35 कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ययाती नाईक यांना बहुजन मुक्ती पार्टीने पाठिंबा दर्शविला आहे. ययाती नाईक यांना बहुजन मुक्ती पार्टीचे समर्थन मागितल्याने आपण व आपले संघटन बहुजन मुक्ती पार्टी साथ सहयोग करेल असा विश्वास ठेवून बहुजन मुक्ती पार्टी आपणास पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर करत असल्याचे पत्रात म्हटले आहे. ययाती नाईक यांनी मंगळवारी 12 नोव्हेंबर रोजी पाठिंब्याचे पत्र बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांची व समनक जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. दरम्यान गेल्या 2 दिवसापासून समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ययाती नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठीवर त्यांच्याकडून भर दिला जात आहे. गावागावात तांड्या वस्त्यांवर जाऊन ते प्रचार करीत असल्याने प्रचाराला गती आली असून मतदारांचाही त्यांना वाढता पाठिंबा लाभत असल्याचे दिसून येत आहे. ययाती नाईक हे राज्याचे माजी अन्न व औषध प्रशासन मंत्री मनोहरराव नाईक यांचे चिरंजीव असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ते आपले नशीब आजमावत आहे. प्रचारादरम्यान ज्यांच्या मागे कार्यकर्त्याची मोठी फळी असून आगामी काळातील विकासाचे विजन कार्यकर्त्यांकडून मतदारांना पटवून दिल्या जात असल्याने या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी कार्यकर्ते जोमाने प्रयत्न करीत आहे.
समनक जनता पार्टीचे उमेदवार कारंजा मानोरा विधानसभेचे ययाती भाऊ नाईक यांनी 2 दिवसा अगोदर बहुजन मुक्ती पार्टीचा उमेदवार या मानोरा सर्कलमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये नसल्यामुळे त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आणि पाठिंबा मागितला. त्यावर सेंटरनी त्यावर 2 दिवसाचा वेळ घेऊन आज त्यांना पाठिंब्यासाठी पत्र भेट झालं आणि ते पत्र मी आज नाईक साहेबांना सुपूर्द केलं आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या जेवढ्याही कारंजा आणि मानोरा विधानसभेतील SC, ST, OBC आणि त्यातील धर्मपरिस्थिती लोक जशी बुद्धिस्ट, जैन, लिंगायत, आदिवासी जेही काही लोक असन, आमचे बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन नाईक साहेबांना मतदान करावं हीच या प्रसंगी आशा ठेवतो आणि तुम्हाला आदेश सुद्धा याच माध्यमातून देतो. धन्यवाद.
मी ययाती मनोहरराव नाईक इथे मी कारंजामध्ये ह्या विभागात उमेदवारी टाकलेली आहे. समनक जनता पार्टी पक्षाकडनं मी माझी उमेदवारी दिलेली आहे. या विधानसभामध्ये मी इथे लढत आहे. ह्यात मेश्राम सरांनी इथे मला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. बहुजन मुक्ती पार्टीकडनं त्यांचा मला एक फार मोठा सपोर्ट मिळालेला आहे. त्यांना मी विनंती केली होती की आपल्याकडे सर कुठला उमेदवार नसल्यामुळे आपला साथ जर मला मिळत असेल तर आपण नक्कीच ह्या जहाजाला आपण कुठेतरी दया पार लावू शकू आणि विकासाच्या कामाला हातभार लावू शकू. तर त्यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.